Reshma Creationमध्ये माझा सर्वांना नमस्कार. तर आजचा व्हिडिओ आहे की की आई म्हणजे आपल्याला बायको म्हणून तेव्हा जेवायला करून देणार नाही किंवा आईकडे जा आईच देईल, पण हे चुकीचं गैरसमज आहे. म्हणजे तसं हे की आम बायको का देणार नाही, बायको पण व्यवस्थित जेवायला देते वेळेला, पण वेळेला जेवायला देते, सगळं करते. पण असा भाव झाला आहे की सून काही करत नाही आणि आई करून देते, असं काही नसतं. कारण दिवसेंदिवस आई पण म्हातारी होत चालते आणि ते शेवटी बायकोलाच द्यावं लागतं. पण लोकं व्हिडिओ टाकतात की काही आईला म्हटलं तर लगेच स्वयंपाक करून देते, बायको करून देत नाही, असं काही नसतं. तुम्ही त्याचा जास्त हे करता, देत नाही देत नाही, त्याच्यामुळं सुनाई आळशी होत चालल्यात की जाऊ दे चट आई देते. पण त्यांच्यावर थोडं टाकून पहा, त्या करतात, व्यवस्थित करतात. आजकालच्या सुना तसं स्वयंपाक येत नाही असं काही नाही, व्यवस्थित स्वयंपाक करतात, व्यवस्थित वाढतात. नवऱ्याची तर त्या पूर्ण काळजी घेतात. फक्त सासू सासरे त्यांना थोडेसे टोचतात. तर त्यांनाही असं वाटतं की आईंनी पण बसून राहू नये, काहीतरी काम करावं. बरं त्यांचंही बरोबर आहे, त्यांनाही मदत करणं गरजेचं आहे सुनांनाही पण थोडीफार, कारण त्या पण आज वीस पंचवीस वर्षाच्याच जे आहेत, म्हणजे त्यांना एवढा अनुभव नाही स्वयंपाकाचा ह्याचा त्याचा. तर आपण त्यांना थोडीशी मदत केली तर काय बिघडलं, सासू खुशाल बसतात आरामशीर. तर तसं न करता काही ना काही काम करू लागले तर आपलाही थोडा हातभार लागतो आणि त्याही करतात. की आईच देती, आईला माया असते असं नाही, बायकोलाही भरपूर माया असते. ती ती काय नवऱ्याची काळजी घेणार नाही, ती पण नवऱ्याची काळजी घेते. मुलं झाल्यावर ती जरा बिझी होते, एवढंच होतं की तिचं थोडंसं दुर्लक्ष होतं. तर त्याच्यामुळे असं म्हणू नका की सासू आई लगेच जेवायला वाढते, बायको वाढत नाही. ती सर्व प्रसंगात सर्व ह्याच्यात ती नवऱ्याला साथ देते. आणि खरी संस्कारी मुलगी असेल तर ती देतेच देते. पण जिचं संसाराकडे लक्ष नाही अश अशा मुलींचं तुम्ही सोडून द्या. पण जिचं लक्ष आहे संसारात, तिचं गोडी आहे, ती सगळं करते. सासू सासऱ्यांचाही मान राखते, नवऱ्याचंही करते आणि स्वतः मुलांचीही काळजी घेते. त्याच्यामुळे तुम्ही आईच करते असं न म्हणता बायकोसुद्धा करते ह्या सर्व काम, हे लक्षात ठेवा. आणि <clears throat> जरा गोडी गोडीने घ्या, प्रत्येक गोष्टीचा भाऊ करू नका. तिचं काही चुकलं तर जरा समजून घ्या, ती पण मुलगी आहे, आपल्यात आणि तिच्यात खूप डिफरन्स आहे. आपण पन्नास वर्षाची आहे तर ती पंचवीस वर्षाची, त्याच्यामुळं तिच्याकडे पण थोडंसं समजून घ्या व मुलीसारखं तिच्यावर हे करा.
लक्ष द्या की काय काय करते, काय चुकते. आपण मुलीची तर बाजू घेतो, चुकली तर, सुनेची घेतली तर कुठे बिघडलं? या बाबतीत मी असं म्हणते, बिघड बिघडलं कुठं, चुकलं तर त्यांना सांगा, पण मनात त्यांच्याबद्दल आडी ठेवू नका. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.